गणरायाचं मोठ्या थाटामाटात आगमन झालेलं आहे. ठाण्यामध्ये देखील वाजत गाजत ढोल तासा ताशाच्या गजरामध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे. मी सध्या शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या घरी आहे आणि त्यांच्या घरी देखील गणराय विराजमान झाले. आज सकाळीच विधिवत पूजा करून सगळेच कुटुंबीय एकत्र गणरायाचं दर्शन, पूजा केली आणि आरती देखील झालेली आहे. आपल्यासोबत आमदार प्रताप सरनाईक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय म्हणाल, दरवर्षी मात्र खूप भक्तिभावाने तुम्ही गणरायाचं आगमन करता, पूजा देखील करता, का काय?
आमच्या आमच्या गणेशाला आज जवळजवळ पन्नास वर्ष पूर्ण व्हायला आलेली आहे आणि मला आठवत आहे, मी शाळेत असताना सव्वा रुपयाचा प गणपती आम्ही आमच्या छोट्याशा दादरच्या खोलीमध्ये बसवला होता आणि हळूहळू प्रवास करत हा पन्नास वर्षाचा प्रवास कसा झाला आणि आज सरनाईक परिवाराला हे जे काही सगळं मिळालं आहे ते गणेशाच्याच आशीर्वादानं आणि त्याच्याच कृपेमुळे मिळालं असं मला आवर्जून ह्या ठिकाणी सांगावंसं वाटतं. जे बाप्पाला मागितलं होतं ते तर दिलंच आहे बाप्पाने, पण त्याहीपेक्षा भरपूर काही बाप्पानं दिलेलं आहे. आमच्या घरामध्ये सुद्धा तीन तीन बालगणेश आता आहेत, त्यामुळे दोन मुलं, दोन सुनं सुना आणि गुजराती असतानाही मराठमोळ्या पद्धतीनं करणारी पत्नी, अशा पद्धतीनं सगळं काही कुटुंब अतिशय चांगल्या प्रकारचं हा उत्सव साजरा करत आहे. आणि ह्या गणेशाच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी सगळं कुटुंब, मित्रपरिवार एकत्र येतात, अतिशय मनोभावे पूजा करतात. ह्या गणपतीचं वैशिष्ट्य असं की दोन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहे, सगळ्यांनाच निवडणुका कधी होतील याची अद्यापर्यंत जरी माहिती नसेल तरी साधारण दिवाळीपर्यंत नंतर त्या होतील. परंतु ह्या सत्तावीस महिन्याच्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार हे चालवलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवलेले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत, सर्वसामान्य तरुणांचे प्रश्न असू द्या, विद्यार्थ्यांचे असू द्या किंवा आमच्या लाडक्या बहिणींचे प्रश्न असू द्या, सगळे प्रश्न सोडवण्यामध्ये यशस्वी ठरलेले मुख्यमंत्री आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने मीरा भाईंदर आणि ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. काही मोठे जे प्रकल्प आहेत ते लोकार्पण त्याचे झालेले आहे, काही प्रकल्प काम चालू आहे. त्यामुळे मी समाधानी आहे. गेले तीस वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय, पंधरा वर्ष नगरसेवक, पंधरा वर्ष आमदार, परंतु ह्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ईश्वरानं किंवा गणेशानं जे काही दिलेलं आहे तेच सर्वसामान्य जनतेला द्यावं, ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी ठेवावं, त्यांना आनंद द्यावा, त्यांचं आरोग्य उत्तम लाभावं आणि परत एकदा हे महायुतीचं सरकार येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं पुढील पाच वर्ष अतिशय चांगल्या प्रकारचं काम ह्या राज्यामध्ये व्हावं ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. अनेक प्रश्न जे प्रलंबित होते ते मार्गी लागले आहेत. आता तुम्हालाही कल्पना आहे की घोडबंदर रोडचा माझ्या मतदारसंघातला जो ट्रॅफिकचा प्रश्न होता तो फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. तो प्रश्न लवकरात लवकर सुटू द्या म्हणून सुद्धा बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आहे, परंतु त्या कामाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला दिलासा कसा मिळेल याची खबरदारीसुद्धा आम्ही घेतो आहे. आणि बाप्पाच्या बाप्पाला एकच मागणी करतो, आम्हाला दिलेला आहे, भरभरून दिलेला आहे, सर्वसामान्य जनतेलासुद्धा भरभरून द्या.
आपण काय म्हणाल की संपूर्ण कुटुंब सकाळपासून रात्रीपर्यंत राजकारणात सक्रिय असतात, तुम्ही लोकांच्या सेवेमध्ये सक्रिय असता. गणपती आला तर मात्र आपण संपूर्ण कुटुंब एकत्र राहून हा सगळा गणेशोत्सव साजरा करता.
आमच्या घरी गणपतीचं मला वाटतं आमच्या सासूबाई गेल्या पन्नास वर्षापासून करत आहे, पण गेल्या पंचवीस वर्षापासून मी गणपतीचं आरास वगैरे करते. गणपतीबरोबरच तुम्ही बघितलं तर आमच्याकडे महालक्ष्म्यांचं पण आगमन असतं आणि आम्ही विधिवत जसं मला सांगितलं आहे, विदर्भात जसं होतं त्याप्रमाणे मी पूजा करत असते किंवा नैवेद्य करत असतो. पण आमच्या ह्या कुटुंबामध्ये जर तुम्ही बघितलं तर गणपतीचं तर आरास आराधना होतेच, पण आमच्या घरी घरी बघितले तर बालगणेश आहेत, तीन तीन बालगणेश आहेत. तर त्यांच्याबरोबर जो मस्ती पूजा करणं किंवा अख्खं कुटुंब एकत्र येऊन जे पूजा पा प्रार्थना करतो त्याचा एक वेगळाच आनंद असतो. तुम्ही जर बघितलं तर आमच्या बालगणेश टीम आहेत, त्यांनी पण एक छोटासा छान गणपती बनवलेला आहे की आपल्या ह्या मुलांना जसं आम्हाला धार्मिक प काय आहे, आपली परंपरा काय आहे शिकवली गेली आहे, तसं आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि मला वाटतं की त्या मुलांमध्ये पण जसं गणपतीची आर आरती झाल्यानंतर गणपतीचं लक्ष कुठेतरी मोदक आणि लाडूकडे असतं, तसे आमच्या बालगणेशाचं पण लक्ष त्या मोदक आणि लाडूकडे असतं. तर हा एक वेगळाच आनंद असतो की आरती झाल्यानंतर जसं गणपती प्रसाद घेतो तसं आमचे बालगणेश घेतात. आणि भरलेलं कुटुंब आहेत, सुखी कुटुंब आहेत. गणपतींना असंच विन प्रार्थना करते की असंच आमचं कुटुंब सुखी ठेवू, आमचं भर भरलेलं कुटुंब असंच राहू, असंच असू दे. तसंच महाराष्ट्राची पूर्ण जनता पूर्ण त्यांनाही सुखी राहू, समृद्ध असू दे. तसं जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र राज्य सरकारच्या मुख्यमंत्रींनी माझ्या मैत्रिणी ज्या आहेत, ज्या लाडकी बहीण योजना म्हणा किंवा आई माता जे आहेत, त्या सगळ्या खूप खुश आहेत की ह्या राज्य सरकारने बघितलं तर पन्नास टक्के एस टीमध्ये आरक्षण दिलेलं आहे, वयोश्री योजना लागू केलेल्या आहेत, लेक लाडकी योजना चालू केल्या आहेत. तर एक महिलांमध्ये पण कुठेतरी एक आनंदाचं वातावरण आहे. आणि कुठे जर माझ्या वाड्यातला महिला किंवा माझ्या प्रांतातला महिला जर खुश असेल तर तो पण एक वेगळाच आनंद असेल. आणि असंच हे काय की तुम्ही जर नाही म्हणताय की निवडणूक आता येणार आहेत, तर मला वाटतं की निवडणूक तर नेहमीच म्हणजे सरनाईक परिवारासाठी काही मोठं नाही आहे. कारण जर बघितलं तर कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या वार्डामध्ये महाराष्ट्रात असेल म्हणजे मुख्यमंत्र्यांनी भरभरून निधी दिलेला आहे, तर भरपूर कामं केलेले आहेत. पण आत्ता आमचं गणपतीचं आगमन झालेलं आहे, गणपतीची पूजा करायची आहे, सात दिवस गणपतीची मनोभावे पा सेवा करायची आहे आणि सगळ्यांना सुखी कर ही प्रार्थना करायची आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिस बाबरसह Vinay Mhatre, N D T V Marathi, Thane.